नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर 2024 सालामध्ये शेतकरी बांधवांचं खरीप असेल आणि रब्बी हंगामातील जे काही शेती पिकं होते तर ते बदलत्या हवामानामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि हेच नुकसान भरून काढण्यासाठी एक सरकारच्या माध्यमातून म्हणजे राज्य शासनाच्या माध्यमातून एक GR काढण्यात आलेला आहे. तर यामध्ये अनेक शेतकरी कुटुंब आर्थिक संकटात देखील सापडलेले आहे. आपल्याला जे काही हवामान बदल झाले 2024 मध्ये, जे काही अनुकूलित हवामान बदल झाले त्यामध्ये शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि यामुळे अनेक शेतकरी कुटुंब असे आहेत की ते आर्थिक संकटांना त्यांना सामोरं जावं लागलं आणि याच संकटातून त्यांना बाहेर काढण्यासाठी शासनाच्या माध्यमातून एक GR काढण्यात आलेला आहे किंवा एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मग तो नक्की कोणता आहे, हा जो शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे तर तो नक्की केव्हा जारी करण्यात आलेला आहे आणि या शासन निर्णयानुसार शेतकरी बांधवांना कशा प्रकारची मदत मिळणार आहे ही सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आता हा जो GR काढण्यात आलेला आहे तर तो दिनांक 16 जुलै 2025 रोजी महसूल आणि वन विभागाकडून एक नवीन शासन निर्णय हा जारी करण्यात आलेला आहे. तर या तीन निर्णयानुसार सोलापूर असेल, सांगली असेल आणि अहिल्यानगर हे तीन जिल्हे जे आहेत तर या तीन जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि ही जी काही मदत आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे तर या मदतीमुळे हजारो शेतकरी कुटुंबाला याचा आर्थिक आधार सुद्धा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता मे 2024 या कालावधीमध्ये सोलापूर जिल्ह्यात सुद्धा अवकाळी पाऊस झाला आणि या अवकाळी पाऊस तसेच गारपीट देखील झालेली होती. तर या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि या नैसर्गिक आपत्तींमुळे जी शेती पिके असतील किंवा फळ पिके असतील या दोन्हींचंही मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि या नुकसानीसाठी एकूण 2748 शेतकरी बांधव या नुकसानीमध्ये बाधित झाले. तर या सर्व बाधित शेतकऱ्यांच्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी शासनाने 4,49,06,000 रुपयांचा निधी हा मंजूरही केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या शेतकऱ्यांना पीक विमा योजनेअंतर्गत त्यांच्या नुकसानीनुसार मदत मिळणार आहे. तर शासनाच्या या निर्णयामुळे सोलापूर जिल्ह्यातील हजारो शेतकरी कुटुंबांना देखील दिलासा मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या मदतीमुळे शेतकरी बांधव पुन्हा उत्पादन क्षेत्रात सक्रिय होऊ शकतात. त्यानंतर जुलै 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये सांगली जिल्ह्यात जास्त सतत पाऊस आणि पुरामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. तर या नैसर्गिक आपत्तीमुळे सांगली जिल्ह्यासाठी एकूण 18,336 शेतकरी बांधव बाधित झाले आणि या आपत्तीसाठी 6,00,413.47 हेक्टर क्षेत्र हे बाधित झाले आणि या मोठ्या नुकसानीच्या भरपाईसाठी शासनाकडनं एकंदरीत 7,29,58,000 रुपयांचा निधी हा या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आला, सांगली जिल्ह्यासाठी. त्यानंतर मित्रांनो, आता पुढील जिल्हा आहे तो म्हणजे अहिल्यानगर जिल्हा. तर अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही जुलै 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये सततच्या पावसामुळे मोठं नुकसान झालं आणि या आपत्तीमुळे एकूण 1551 शेतकरी बांधव बाधित झाले आणि 3,00,485.42 हेक्टर क्षेत्र हे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये प्रभावित झालं. तर या नुकसानीची भरपाई करण्यासाठी देखील शासनाने 2,05,51,000 रुपयांचा निधी हा अहिल्यानगर जिल्ह्यासाठी मंजूर केलेला आहे आणि त्याचं लवकरात लवकर वितरित शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ते वितरित केलेही जातील. मित्रांनो, आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान हे प्रमाणात कमी असले तरी त्यांच्यासाठी हे नुकसान मोठे आहे. तर या मदतीमुळे त्यांनाही आर्थिक स्थिरता मिळेल. शासनाच्या या योजनेमुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी बांधव पुन्हा शेतीच्या कामात उत्साहाने सहभागी होतील. तर शेतकरी मित्रांनो, शासनाच्या या निर्णयानुसार पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये या 3 जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा रक्कम ही जमा करण्यात येईल. तर या वितरणाची प्रक्रिया ही पारदर्शक पद्धतीने आणि वेगाने पार पडेल अशी ही माहिती येत आहे. तर शेतकरी बांधवांना यासाठी कोणत्याही कार्यालयामध्ये धावपळ करण्याची गरज पडणार नाही अशीही माहिती देण्यात आलेली आहे. तर या मदतीमुळे आता शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीनुसार योग्य भरपाई मिळेल. तर शासनाच्या या योजनेसाठी एकूण 14,84,15,000 रुपयांचा निधी हा मंजूर केला गेला आहे. तर हा निधी एकूण 22,635 बाधित शेतकऱ्यांमध्ये वितरित केला जाणार असल्याची माहिती आहे. मित्रांनो, आता हा जो शासन निर्णय 16 जुलै रोजी जाहीर करण्यात आलेला आहे, तर या शासन निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये नवीन आशा निर्माण झाली आहे की 2024 सालामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता योग्य मदत मिळेल. या मदतीमुळे शेतकरी बांधव पुन्हा शेतीच्या कामामध्ये सक्रिय होऊ शकतील. तसेच शासनाच्या या निर्णयाने शेतकरी कल्याणाच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल देखील टाकलं आहे. तर या मदतीमुळे शेतकऱ्यांना नवीन पेरणीसाठी आधार मिळेल, ते त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकतील आणि शेती व्यवसायामध्ये पुन्हा स्थिरता आणू शकतील. तर या निर्णयामुळे राज्यातील शेतकरी समुदायाला मोठा दिलासा मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, ही होती सविस्तर अपडेट. तीनही जिल्ह्यांची सविस्तर अपडेट आपण जाणून घेतलेली आहे. तर तुम्ही त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधव असाल तर तुम्ही देखील या योजनेमध्ये पात्र होऊ शकतात आणि जे काही मंजूर रक्कम आहे तर ती रक्कम तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर म्हणजे येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये जमा होण्याची शक्यता आहे अशी माहितीही सोशल मीडियाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित सर्व अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.